नमस्कार, आज आपण भारताच्या पारंपरिक उपचार पद्धती म्हणजेच आयुषबद्दल जाणून घेणार आहोत.
निरोगी असणं म्हणजे नक्की काय? अनेक प्राचीन पद्धतीनुसार ते म्हणजे मन, शरीर आणि आत्मा यांचं संतुलन.
भारतात या सर्व पद्धतींना अधिकृतपणे इंडियन सिस्टम ऑफ मेडिसिन म्हणजे ISM म्हणून ओळखलं जातं.
या सगळ्या पद्धती आयुष या एका नावाने ओळखल्या जातात. लक्षात ठेवायला अगदी सोपं. चला तर मग सुरुवात करूया सर्वात जुन्या आणि प्रसिद्ध प्रणालीने, आयुर्वेद.
आयुर्वेद म्हणजे जीवनाचे विज्ञान, the science of life, आणि याचा इतिहास 5000 वर्षांहून जुना आहे.
याचा पाया आहे पंचमहाभूतांची संकल्पना, म्हणजे विश्वातली पाच मूलभूत तत्व.
हीच तत्व एकत्र येऊन तीन मुख्य ऊर्जा किंवा दोष तयार करतात. आरोग्य म्हणजे यांचं संतुलन. आता पुढे वळूया सिद्ध आणि युनानी या दोन प्रणालींकडे. बघूया त्या कशा वेगळ्या आहेत.
दक्षिण भारतात उगम पावलेली सिद्ध प्रणालीसुद्धा अशाच काही तत्वांवर आधारित आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सिद्ध प्रणालीतील मुकुट्रम हे आयुर्वेदाच्या त्रिदोषांशी थेट जुळतात.
तर दुसरीकडे युनानी प्रणालीचं मूळ थेट प्राचीन ग्रीसमध्ये सापडतं.
या प्रणालीचा गाभा आहे ह्युमोरल थिअरी, जिथे आरोग्य चार द्रव्यांच्या संतुलनावर अवलंबून असतं.
बरं, आयुषमध्ये अजून तीन महत्वाच्या पद्धती आहेत. चला, त्या आपण पटकन बघूया.
योग, जो पतंजलीच्या योगसूत्रांवर आधारित आहे, तो मन आणि शरीराला जोडण्यावर लक्ष केंद्रित करतो.
निसर्गोपचाराचं तत्व एकदम सोप्पं आहे. आपलं शरीर स्वतःला नैसर्गिकरित्या बरं करू शकतं.
आणि होमिओपॅथीचा पाया आहे लाईक क्युअर्स लाईक या तत्वावर, म्हणजेच समः समम शमयती. तर मग या सगळ्या प्रणाली आरोग्याकडे कशा बघतात? चला, त्यांची एक छोटी तुलना करूया.
हा तक्ता बघा. प्रत्येक प्रणाली, तिचा उगम आणि तिचं मूळ तत्वज्ञान एकाच नजरेत सगळं स्पष्ट होतं.
मग प्रश्न हा आहे की आजच्या आधुनिक काळात हे प्राचीन ज्ञान आपल्याला निरोगी आयुष्यासाठी कसं उपयोगी पडू शकतं?